तर त्यांनी हा पपईचा जो प्रयोग केलेला आहे आणि पपईमध्ये कोणकोणत्या नवीन तंत्रज्ञानाचा जे वापर करते त्याच्याविषयी आपण थोडी चर्चा करणार आहोत. तर सर, आपण ह्या याच्यामध्ये प्लॉटमध्ये कसं कसं नियोजन केलं आहे आणि मार्गदर्शन करावं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज रोजी ही तुम्ही लागवड पाहता तर ही लागवड मी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पपईच्या पिकाची लागवड केलेली आहे. तर लागवड मी हे आंतरपीक म्हणजे पपईमध्ये आंतरपीक घेतलं होतं, कारण की पिकाची जोखीम करण्यासाठी आंतरपिकाचा मी प्रयोग केला होता. तर प्रयोग करताना मी हे पपईमध्ये खरबूज या पिकाचा प्रयोग केला होता. तर हे क्षेत्र तुम्ही पाहता, ह्या अडीच एकर क्षेत्र आहे. तर अडीच एकर क्षेत्रामध्ये माझे आठ बाय पाचवर एक अडीच हजार झाडं बसलेले आहेत. तर लागवड करताना मी चार बेट चार फुटावरती बेड सो सोडून तर एका बेडवरती पपई आणि एका बेडवरती खरबूज असे पिकाची मी लागवड केली होती. तर लागवड मी एक जानेवारी रोजी पपईची लागवड केली व एक जानेवारी रोजीच मी खरबूज या वाणाची वाणाची खरबुजाची मी या मल्चिंग पेपरवरती लागवड केली. नंतर लागवड केल्यानंतर खरबूज या पिकाला मी क्रॉप कव्हर आच्छादित केलं होतं. नंतर क्रॉप कव्हर वीस पंचवीस दिवसानंतर काढल्यानंतर माझं खरबूज हे पीक जे जोम जोमदार राहिलं आणि जोमदार राहिलं आणि खरबुजातून मला एक सरासरी एक अडीच एकरमध्ये एक तीस ते पस्तीस टन माल निघाला आणि सरासरी मला ह्या याला भाव एक अठरा रुपये किलोनं मी जागेवर हा द दिला. अडीच एकर क्षेत्रामध्ये पस्तीस टन माल हा अठरा रुपये दराने मी ह्या व्यापाऱ्याला दिला. नंतर प खरबूज गेल्यानंतर मी पपई या पिकाकडं लक्ष द्यायला सुरुवात केली. पपई सहा महिने झालेले आहे. सहा महिन्यामध्ये फक्त मी फवारणीसाठी तीनच फवारण्या या पपईमध्ये सहा महिन्या पपईला केलेल्या आहेत. याच्यावरती तुम्हाला आता ह्याच्यावर व्हायरस पण दिसत दिसत नाही कुठं, थोडंफार दिसली तर म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट डिफिशियन्सी दिसत आहे. तीन फवारण्यामध्ये माझी ही पपई आता आलेली आहे.
बरं, याच्यासाठी आपण कोणत्या सुधारित वाणाची निवड केलेली आहे, जे की व्हायरसचा जो पपईमध्ये नेहमी प्रादुर्भाव होतो तर त्या संदर्भात आपण वाण कोणतं निवडलेलं आहे, तर त्या थोडं.
वाण हे मी हा पपईचा पंधरा नंबर हा सिलेक्शन म्हणजे विकसित केलेला हा वाण लोकल वाण सिलेक्ट केलेला आहे. फक्त पंधरा नंबरमध्ये जोखीम एवढे की खा रोपं हे आपल्याला खात्रीशीर नर्सरीतून घ्यावं लागते, कारण की याच्यामध्ये एवढीच भीती आहे की पंधरा नंबरमध्ये गेल्या वर्षी बऱ्याच जणाला नर नराचा प्रॉब्लेम आला होता. म्हणजे जवळपास एक दहा ते वीस टक्क्यापर्यंत काही काही शेतकऱ्याला नर निघले होते. तर माझे अडीच हजार झाडामध्ये यावर्षी फक्त एक दहा ते पंधरा झाडच नराचे निघलेले आहेत. तर पंधरा नंबर हा पपईचा वाण निवडला. हा रोगाला एकदम प्रतिकारक्षमता, व्हायरस मुक्त असा हा वाण आहे.
बरं, याच्यामध्ये वर्षभरात तुम्हाला किती फवारण्या करता तुम्ही?
पाहिला तर फवारणी मी फक्त सहा महिने तीन वेळेस फवारणी केला आणि खताचा शेड्यूल मी काय केला, एक जून महिन्यापासून म्हणजे मेच्या शेवटच्या आठवड्यापासून वर खतं म्हणजे बेसल डोस द्यायला सुरुवात केली. नंतर मे महिन्यात शेवटी मल्चिंग पपई पिकाची काढून घेतली. नंतर बेसल डोस भरायला सुरुवात केली. नंतर बेसल डोसमध्ये एन पी के खताचा, सूक्ष्म अन्नद्रव्य खताचा वापर केला.
आणि तसं केल्यानंतर पपईला दर एक एक ते दीड महिन्याला बेसल डोस खताची आवश्यकता असते, तीस ते पस्तीस दिवसाला. त्यानुसार आम्ही नियोजन करतो.
बरं, ह्याचं तुम्हाला अपेक्षित उत्पादन किती हे आहे येण्याची अपेक्षा आहे आणि म्हणजे तुमचं किती क्षेत्र व्हायले, उत्पादन किती व्हायले, याचं आर्थिक गणित थोडं शेतकरी बांधवांना थोडं हे.
म्हणजे सरासरी एक मला हे अडीच एकर क्षेत्रातून एक ऐंशी ते नव्वद टनाची अपेक्षा आहे पपईची आणि सरासरी एक आठ ते दहा रुपये भेटला तर एक आठ ते दहा लाख रुपये मला अडीच एकरमधून भेटतील अशी अपेक्षा.
आणि तुमचा मागील अनुभव जे पपईमधला आहे, चार पाच वर्षापासून पासून तुम्ही पपई लागवड करता, तर मागच्या उत्पादन आणि ह्या उत्पादनात किती फरक पडणार आहे म्हणजे?
नाही, ह्या वर्षी कसं थोडं वातावरण मेमध्ये पाऊस पडल्यामुळं फळगळीचं प्रमाण बरंच कमी झालेलं आहे आणि ह्यावेळेस पण फळाची थोडी क्वालिटी आणि चांगली आहे, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा चांगली आहे.
आणि मार्केटचा विचार करता तुम्ही काय नियोजन केलेले आहे मार्केट?
मार्केटमध्ये एवढं आहे की मार्केटचं नियोजन करायचं असल्यास तुम्हाला पंधरा म्हणजे ऑगस्ट महिन्यापासून ते एक नोव्हेंबरपर्यंतच पपईला चांगल्या प्रकारे दर मिळू शकतो. तर ह्या कालावधीत शेतकऱ्यांनी पपई मार्केटमध्ये आणली, पिकवली तर तुम्हाला शंभर टक्के भरपूर नफा मिळू शकतो.
प्रगतशील शेतकरी प्रभाकरजी चव्हाण चव्हाण की ज्यांनी आपल्या शेतामध्ये जे नवीन नवीन प्रयोग करते त्या संदर्भात आम्ही एक व्हिजिट देण्यासाठी त्यांच्याकडे आलो होतो. त्यांच्या पूर्ण क्षेत्रावर फिरून ते कशा कशा पद्धतीने शेतीचं नियोजन करतात त्याबद्दल आम्ही त्यांच्याकडून माहिती घेतली आणि शेतकरी बंधूंना बी त्यांना काय मेसेज द्यायचा थोडं ह्या याच्यामध्ये आपण व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलेलं आहे. तर धन्यवाद सर.